ही आत्ता नांगरणी चालू आहे लावणीच्या आधीची. आज मी कालच सांगितलं लावणी आहे आपल्या गोशाळेमध्ये आणि बाजूला आम्ही अवन केलेलं आहे दुसऱ्या शेताच्या चोंड्यामध्ये. तिथे आता थोडीशी खणणी शिल्लक आहे कालच्यापैकी, ती सुरू आहे. आणि ह्या चोंड्यामध्ये, ह्याला चोंडा म्हणतात कोकणी भाषेमध्ये, प्लॉट म्हणू शकतो आपण जरा उच्चभ्रू भाषेमध्ये. तर ह्या चोंड्यामध्ये किंवा प्लॉटमध्ये आज आम्ही आत्ता भात पहिलं लावणार आहोत, मग तिकडच्या शेतात लावणार आहोत चोंड्यामध्ये. तसेच आता हे नांगरणी चालू आहे. नांगरलं जाईल, मग इथलं गवत काही नको असलेलं बाजूला काढून टाकण्यात येईल, घाणगुण जी काही आता परत साठले ते काढण्यात येईल. लावणी सुरू होईल सटासट. कोकणामध्ये गावोगावी आता हा जोड उत्सव सुरू आहे. झाले दहा बारा पंधरा दिवस होतले. यावर्षी पाऊस खूप लवकर पडल्यामुळे लोकांनी अवन लवकर, बी लवकर लावलं भाताचं, त्याचं अवनही लवकर आलं आणि भिवून लोकांनी पाऊस गेला तर काय कराल म्हणून लगेच लावण्या पण करायला सुरुवात केलेली आहे. जे बाजूचं टाकवली गाव आहे तिथे मला वाटतं एक आठ दहा दिवसात लावण्या पूर्णसुद्धा होतील. खूप आजूबाजूच्या गावांमध्ये सुरू आहे. शेती कमी आली कोकणामध्ये, माझ्या मंडणगडमध्ये तर अगदीच कमी झाले. आता ही जी माझी शेती आहे ही विकत घेतलेली शेती आहे, ही सुर्ले गावातली शेती आहे. खरं तर मी सोडून इथे आत्ता ह्या भागात कोणीच शेती करत नाही आहे. तरुणाई सगळी आमची मुंबई पुण्यात गेलेली आहे, प्रौढसुद्धा पुण्यात आहेत, मुंबईत आहेत. थोडेफार लोक इथे आहेत आता गावामध्ये, त्यांना शेती करायला परवडत नाही आहे. मनुष्यबळ खूप महाग झालेलं आहे, सगळंच महाग झालं आहे. सोनं एक तोळं एक लाख रुपये झालेलं असल्यामुळे मनुष्य कसा पाचशे सातशे रुपयाच्यात कोणाकडे काम करेल, त्यालाही परवडत नाही आहे, सगळं महागाई आहे. आणि मग इतकं उत्पन्न मिळत नाही आहे की ते शे शेतकऱ्याला मजुराला द्यायला परवडेल. दुष्टचक्रामध्ये सध्या सापडलेलो आहोत. पण तरीसुद्धा आता अनेक तरुण तरुणी येऊन राहत आहेत परत खेड्यामध्ये आणि आश्वासक चित्र तयार होत आहे. परवाच मी तोंडलीला गेलो होतो, तिथं आमचा सृजन आणि अश्विनी आहेत, ते आर्किटेक्ट आहे आणि सृजन आमचा उत्तम मधुमाशी पालनसुद्धा करत असे. आता तो मातीच्या घरांवर लक्ष कॉन्सन्ट्रेट करतोय आणि मातीची उत्तम निसर्गाला अनुकूल अशी घरं बांधण्याचा तो व्यवसाय करतो. ते जोडप्याने ठरवून, त्यांच्याकडे शेती नव्हती, चार एकर जागा विकत घेतली, त्यासाठी थोडं कर्ज घेतलं, थोडं बाबांकडनं पैसे घेतले. आणि कालच अश्विनीजी इथे आल्या होत्या माझ्या साईटवर, याच्या पुढे ते आर्किटेक्चरल काम काही करणार आहेत. त्या म्हटलं आम्ही नक्की ठरवलं होतं, त्या मुंबईत खरं आर्किटेक्चर झालं की मी खेडेगावातच राहणार आणि शेती करणार, म्हणून सृजनशी विवाह केला, दोघांची मतं जुळली म्हणून. त्यांच्या संसाराविषयी परवा मी थोडंसं लिहिलं होतं. त्या संसारामध्ये चार घोडे आहेत, गाय आहे, छान वासरू आहे, कुत्रे आहेत आणि हे दोघं आहेत आणि छान मातीच्या घरात राहत आहेत. अजून छानदार त्यांना घर बांधायचं आहे, त्याचं डिझाईन तयार आहे आणि शेती घेतलेली आहे विकत. काजूची एक बागही आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यातून ते राहणार आहेत. पण ती चर्चा आमची काल चालली होती, शेती ही राहण्यायोग्य, राहण्यासाठी योग्य म्हणजे आर्थिकदृष्ट्या परवडेल असं कसं करता येईल, याच्यावर खूप जण आता ह्या वयामध्ये तरुण वयाचं चिंतन आणि प्रत्यक्ष साईटवर काम करतायत. हे खूप आश्वासक चित्र आहे. सरसंघचालक मोहनराव भागवत एके ठिकाणी म्हणालेत, कधी चक्र पूर्ण होईल विकासाचं, किंवा आपण संघाने जे जागरणाचं काम चालू केले ग्रामविकास या नावाने, ते खऱ्या अर्थाने कधी पूर्ण होईल, किंवा एका अर्थाने असं म्हणता येईल आपण की हा देश परत एकदा योग्य दिशेला चालला आहे कधी म्हणता येईल. तर त्यांनी दिलेलं उत्तर असं आहे की ज्या दिवशी गावातून प्रत्येक गावातून प्रत्येक घरातून परत नांगर बाहेर पडेल, परत एकदा जग गोमातेला प्रतिष्ठा देईल, असा ज्यामागचा अर्थ आहे. आणि नांगरधारी शेतकरी जो आहे तो देशाचं उज्ज्वल भविष्य करू शकतो. अनेकांना माझं हे वाक्य रोमॅन्टिक वाटेल किंवा मी काहीतरीच ज्याला म्हणता येईल अव्यवहारी किंवा जुनाट बोलतोय असं वाटेल, परंतु सगळ्या नाविन्य पाहून झाल्यानंतर आणि ह्या व्यावहारिक जगामधले यशाचे सगळे टप्पे विदेशात सुद्धा भारतासह ओलांडले गेले ते पाहिल्यानंतर, प्रचंड उत्पन्न असलेल्या पंजाबमध्ये प्रचंड स्पीडने वाढलेला कॅन्सर पाहिल्यानंतर, सांगली जिल्ह्यातसुद्धा जिथे सो कॉल्ड डेव्हलपमेंट, उत्तम शेती, ट्रॅक्टरधारी शेतकरी आहे, सगळ्यात जास्त जिथे यश आहे शेतीतलं आजच्या काळातलं, तिथला कॅन्सर स्प्रेड जो होतो पाहिला तर तर लक्षात येईल परत एकदा निरोगी संपन्न भारतासाठी ह्या नांगराची, ह्या नंदीची आणि म्हणूनच नांगरधारी शेतकरीची किती गरज आहे. नमस्कार, जय गोमाता, जय नंदी, वंदे मातरम. Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी, मंडणगडमधून मी सचिन शेठ.